चा हा महाउत्सव आज या ठिकाणी आपण सर्वजण साजरी करतोय. मी सर्व मायबाप जनतेंना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपलं आपलं मत त्या ठिकाणी मतपेटीमध्ये नोंदवावं, हे नम्रपणे आवाहन करतो. आणि मला या निमित्तानं नक्की खात्री आहे, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनता त्या ठिकाणी विकासाच्या पाठीमागं राहून त्या ठिकाणी विकासालाच मत देतील आणि 100% विजयाची खात्री राहील.
त्यांना आपण परत त्यांची दोघं दोघं दोघं.
ठीक आहे ना?
केले मी.
करा, त्यांनी केलं, त्यांनी केलं, केलं त्यांनी.
सर, शेवटचे चार अंक सांगा. 803. 803.
300
झालं.
393.
393.
394.
393.
निवृत्ती राणी जगदाळे.
बापूला पाठवतो. आणि
महत्वाचं एक.